नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ग्रामपंचायत म्हणजे भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार म्हणजेच ग्रामपंचायत अशी कुठेतरी एक मालिका, एक शृंखला आपल्या पुसद शहरामध्ये ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभारातून स्पष्ट होताना दिसत आहे. शासनामार्फत कोट्यवधी रुपयाचा निधी आणायचा, ठेकेदार असो, कंत्राटदार असो, अधिकारी असो किंवा वरिष्ठ अधिकारी असो, यांच्या मार्फत ते गडप करून अगदी कमी पैशाच्या खर्चामध्ये ते काम पूर्ण करायचं, अशी कुठेतरी मालिका आपल्या पुसद शहरामध्ये सुरू आहे. आज आपण उभा आहे पुसद शहरापासून पुसदचाच भाग असलेल्या श्रीरामपूरच्या ग्रामपंचायतमध्ये आणि त्याच्या आवारामध्ये. ग्रामपंचायत हद्दीतील श्रीरामपूर आणि तिथलचा एक रोड आपल्या बाजूला तुम्ही बघू शकता, काम अगदी चालू आहे. काम थोडं थोडक्यात काम दाखवून द्या. जिल्हा परिषद मार्फत चालू असलेले हे काम जवळपास शंभर किती शंभर ते दीडशे मीटर चे एकशे चाळीस मीटरचे काम सुरू केले एका व्यक्तीच्या घरापासून दुसऱ्या व्यक्तीच्या घरापर्यंत, परंतु झालं उलटच. इथलच्या लोकांचा असा आरोप आहे की आमच्या घरासमोरचा चक्क रस्ता चोरीला गेला. आता हे प्रकरण काय, इथलचे जे रहिवासी आहे आपण त्यांच्याच मार्फत संपूर्ण ही बाब जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा समोर या ना. दादा, तुमचं पूर्ण नाव,
महेश मधुकर भानावत, श्रीरामपूर,
राहणार, हे प्रभाग कोणता आहे, ते एरिया वगैरे?
वार्ड नंबर दोन येथे मी मागील वीस वर्षापासूनचा रहिवासी आहे इथला आणि वीस वर्षात पहिल्यांदाच हा सिमेंटचा रस्ता आम्हाला लाभलेला आहे. यामध्ये हा रस्ता आहे डांगे सरांच्या घरापासून मनीष राठोडच्या घरापर्यंत, पण रस्ता सुरुवातच मनीष राठोडच्या घरापासून झालेला आहे आणि इथे मागं पुरी साहेबाचं घर आहे, इथे रस्ता संपला आणि ठेकेदाराचं म्हणणं आहे की आमच्या जवळचा फंड संपलेला आहे.
जवळपास एकशे चाळीस मीटरचा जो रस्ता, एकशे चाळीस मीटरचा, त्यामध्ये एकूण किती मीटर बनवला असेल? जवळपास शंभर, एकशे दहा, एकशे वीस.
भाऊ, ऐंशी ते नव्वद मीटर रस्ता झालेला आहे आणि समोरचे जवळपास पंधरा घराचा रस्ता चोरीला गेलेला आहे असा माझा आरोप आहे.
अरे बाप, तुम्ही या बाबीबद्दल जे संबंधित ठेकेदार आहे किंवा आपण इथे बघत आहे की जे ग्रामपंचायत श्रीरामपूर ग्रामपंचायत सदस्य दिनेश राठोड हे सुद्धा इथे हजर आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही विचारणा केली का? नेमकं त्यांच्या मार्फत काय उत्तर सांगण्यात आलं तुम्हाला?
त्यांनी असं सांगितलं, जेव्हा महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झालं त्यावेळेस हा फंड वापस गेला असं त्यांनी सांगितलं आणि एका व्यक्तीचं व्यक्तिशः नाव घेतलं, त्या माणसाने स्वतः पैसे खर्च करून हा रस्ता आणल्यामुळे त्याच्या घरासमोरून आपल्याला हा रस्ता चालू करावा लागला असं त्यांनी सांगितलं.
हम्म आता या बाबी संबंधित जे काका आहे, काका मार्फतच नेमका हा प्रकार कशा प्रकारे घडला, काका तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
मी इथे काम चालू असल्यामुळे माझं घर शेजारी आहे आणि माझ्या घरासमोरील रस्ता अपूर्ण झाल्यामुळे मी सहज या ठिकाणी अ, इथे कोणीतरी सदस्य होते राठोड म्हणून, यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी असे सांगितले की एका कर्मचाऱ्याने हा रस्ता परत वापस गेला होता, परंतु एका कर्मचाऱ्याने पैसे खर्च करून, स्वतः पैसे खर्च करून रस्ता आणलेला आहे.
हा हम्म.
त्यावर मी त्यांना विचारणा केली की असे पैसे खर्च करून रस्ता आणता येतो का, तर त्यावर त्यांनी निरुत्तर राहिले व काही बोलले नाही. मी हे मला वाटतं या आमच्याच वार्डाचे सदस्य आहे. मी यांना जवळपास चार वर्षापूर्वी मतदान केलं होतं, ते आजच माझ्या निदर्शन आले आणि मी त्यांना ओळखतही नाही, परंतु हे बाकीचे लोक सांगत आहे की हे ग्रामपंचायत सदस्य आहे असं म्हटल्यानंतर मला त्यांची ओळख झाली. वास्तविक त्यांना मी अद्यापही या रस्त्यावर किंवा आमच्या वार्डात फिरकताना पाहिलेलं नाही. हे माझे हे आहे. मला कोणाच्या कोण भ्रष्टाचार करतो हे करतो याच्यावर मला विश्वास बसत नाही, परंतु या ठिकाणी काम चांगल्या तऱ्हेने होत नाही हे आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे या कामाची सखोल चौकशी होऊन पुढील राहिलेलं काम पूर्ण करावं अशी या ग्रामस्थाकडून किंवा आमच्याकडून अशी विनंती करतो, एवढंच मी सांगेन.
यानंतर दादा समोर या, अं, जे काही ज्या व्यक्तीने पैसे खर्च करून काम आणलं त्या व्यक्तीचं नाव सांगू शकता का?
अं,
सांगा सांगा, बिंदास सांगा.
त्यांनी मनीष राठोड सरांचं नाव घेतलं बुवा.
हम्म
आता हे मनीष राठोड सर कोण आहेत मी त्यांना ओळखत नाही, पण त्यां- त्यांच्या दिनेश भाऊच्या म्हणण्यानुसार मनीष राठोड सरांनी हे काम आणलेलं आहे असं त्यांनी सांगितलं.
हम्म हम्म ज्याप्रमाणे आपण बघत आहे ग्रामपंचायत आणि भ्रष्टाचार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू झालेले आहे. आणि त्याहूनही महत्वाचं यामध्ये आता हे झेडपी उपअभियंता नांदगावकर साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिलवाल साहेब, आपण बघितलं की वालतूर रेल्वे येथे किती भ्रष्टाचारयुक्त काम झालं होतं, त्याचाही प्रकरण दाबण्यात आलं. त्यामध्ये नांदगावकर साहेब असो, बिलवाल साहेब असो, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली कुठेतरी हे काम होत आहे. ही अतिशय चिंतेची आणि शोकांतिकेची बाब आहे. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्याच हातात कुठेतरी हे पाळले, कामाचे पाळले त्यांच्याच हातात दिलेले आपल्याला दिसत आहे. आता इथलचा जो महिला वर्ग आहे ना समोर या, इथलचा जो महिला वर्ग आहे कशा प्रकारे या रस्त्यामुळे त्रस्त आहे, आता त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव पूर्ण?
रविकांत पांडुरंग पवार.
नेमकं इथे किती वर्षापासून राहता तुम्ही?
आम्ही पहिले चंद्रपूरला राहत होतो, आता तर दहा वर्ष झाले आम्हाला इथे.
दहा वर्ष.
हो हो.
नेमकं हा रस्ता तुम्ही बनवताना किंवा बनताना कधीपासून बघत आहात?
खूप दिवस झाले बघत आहोत, इकडे काय बनवत नाही आहे ते.
यापूर्वी हे रस्ता बनला होता का?
नाही नाही नाही, बनलंच नाही.
म्हणजे तुम्ही दहा वर्ष झाली तर राहायला आले आणि आता बघत आहे?
नाली नाली दुरुस्त नाही, काहीच नाही आहे इकडे, नाही, काहीच नाही आहे.
काहीच नाही. नेमकं तुमची आता हे आपले जे बातमीपत्र आहे आपण आपलं शासन दरबारी जाते, नेमकं शासनाला तुमची मागणी काय?
की रोड बनवून द्या, नाली बनवून द्या, सगळं सोयीचा पाहिजेत आम्हाला इकडे.
टॅक्स रेग्युलर भरता का तुम्ही?
हो हो, पूर्ण पाहून घ्या ना, फाईल फाईल पाहून घ्या ना.
किती भरता? सरपंच उपसरपंच यांची कामाच्या ठिकाणी भेट असते का? तुम्हाला कधी दिसले का ते?
नाही दिसले, कधी येतही नाही आणि पाहतही नाही.
आता जे आपले या ना ताई समोर हे संपूर्ण जे महिला वर्ग आहे, अं, ज्या आशेमुळे आला की काम कुठेतरी व्हायला पाहिजे, त्याच आशेमुळे हा संपूर्ण महिला वर्ग तेवढ्या ताकदीनिशी, ज्या ताकदीनिशी पुरुष वर्ग उभा होता त्याच ताकदीनिशी महिला वर्ग सुद्धा इथे आलाय. असं आहे ना थोडं असं आहे, समोर बघा, नेमकं हे जे काम बनत आहे ताई, ते चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला वाटत आहे का?
मी
नेमकं अं, जे काम आहे, तुम्ही इथे किती वर्षापासून राहता पहिले ते सांगा.
मला तेरा वर्ष झाले.
तेरा वर्ष. हा रस्ता तेरा वर्षामध्ये किती वेळा बनला?
एकदाही नाही.
हा पहिल्यांदा बनत आहे.
हो, पहिल्यांदा बनतो.
शासन दरबार तुमची मागणी काय राहील?
हा जो रस्ता आहे हा फक्त इतकाच होऊ नये तर ह्या म्हणजे मेन रोडला, म्हणजे तो जो रोड जातोय ना तिथनं मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या जवळ तिथपर्यंत झाला पाहिजे, कारण येणं जाणं तर पूर्ण रस्त्यानेच आहे ना. आणि आज तेरा चौदा वर्ष झाले आम्ही बघतोय नुसतं पाण्यामध्ये पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो जाताना, वाहनाला जाताना त्रास होतोय, पायी चालणाऱ्यांना त्रास होतोय, लहान मुलांना त्रास होतो आहे सगळ्यांना. तर मग वाहतुकीचे जे काही मार्ग असतील ते तर व्हायलाच हवेत ना. ग्रामपंचायतची निवडणूक दरवेळेला होते, आम्ही वोटिंग करतो जाऊन आणि प्रत्येक गोष्टी जर आम्ही नागरिकाचे हक्क आम्ही जर बजावत आहे तर मग प्रशासनानेही आमच्या गरजा काय तर पूर्ण केल्या पाहिजेत ना, तेही महत्वाचं आहे.
आता सर्वात महत्वाचं म्हणजे समोर येऊन जा, शासनामार्फत कोट्यावधी कोट्यावधी रुपयाचा निधी येतो, परंतु जे त्यामधले जे साखळी शृंखलेमधले जे व्यक्ती आहे, अधिकारी असो, कर्मचारी असो, सरपंच असो, उपसरपंच असो, सदस्य असो किंवा जे व्यक्ती ठेका घेतलेला तो ठेका घेणारा व्यक्ती सुद्धा असो, यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर हा भ्रष्टाचार केला जातो. आता इथे आपण बघत आहे, कोणताही रस्ता आपण जर बघितला, समोर येऊन जा, कोणताही रस्ता बनवायच्या पहिले त्या रस्त्याला पूर्णपणे खोदावे लागते, लेवलिंग करावे लागते आणि नंतर थर वाईज त्यास बनवावे लागते. परंतु इथे घडलं थेट उलटाच. रस्ता टिचभर सुद्धा फोडण्यात आलेला नाही. रस्ता सुद्धा दाखवून द्या, टिचभर सुद्धा रस्ता फोडण्यात आलेला नाही आणि त्याच्या समोरच चक्क त्याच्यावरच हे जे हे जे रस्ता आहे हा रस्ता बनवला जात आहे. आता संबंधित इथे जो ठेकेदार होता आता तिकडे जाऊन बसलेला आहे सावलीमध्ये. जेव्हा आम्ही इथे आलो, जेव्हा आम्ही त्यांना विचारलं तेव्हा असं त्यांनी सांगण्यात आलं की हे चाळीस एम एम ची खडी आहे आणि त्याच्यावर बारा एम एम ची खडी आहे. जेव्हा मी त्यांना विचारलं की एस्टिमेट कुठं आहे, तेव्हा ते यांच्या जवळ आहे, त्यांच्या जवळ आहे, त्यांच्या जवळ आहे. नंतर बिलवाल सरांचं नाव आलं, जे आधीच भ्रष्टाचाराने रंगलेले आहे असे बिलवाल साहेब, त्यांचं नाव आलं यामध्ये. आणि विशेष म्हणजे फक्त दोन थर यामध्ये या रस्त्यामध्ये इन्क्लूड आहे. ही किती मोठी बाब म्हणा. यामध्ये आणखीही जे गज असायला पाहिजे किंवा जे शासकीय नियमावलीप्रमाणे नेमून दिलेल्या घटकाला तेवढी निधी इथे दिलेली आहे का? जर हे तपासायला गेलं तर त्यामध्ये पूर्णपणे हे अधिकारी, हे ठेकेदार अपयशी ठरतात हे आपल्याला स्पष्ट दिसते. फक्त इथे सिमेंट, चुरी आणि त्याच्यामध्ये जे दगड आहे चाळीस एम एम चा, ते चाळीस एम एम चा दगड फक्त एवढ्यावरच रस्ता असतो का? हा सगळ्यात मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. आता जे सिव्हिल लाईनचे आपले मित्रमंडळ आहे, प्रेक्षक वर्ग आहे, त्यांनी सुद्धा हा जो रस्ता आहे किती मोठ्या भ्रष्टाचार युक्त बनत आहे ते सुद्धा ते तुम्ही सुद्धा सांगा. जेव्हा आम्ही आलो तेव्हा या रस्त्याला पाणी मारत होते. जर आपण इथलचा दुसरा रस्ता बघितला तर पूर्णपणे सुकलेला दिसते आणि त्याच्यावरच काम चालू आहे. आशिष काळबांडे जे सरपंच आहे त्यांना जेव्हा फोन लावला तेव्हा मी मी बाहेर आहे. मी म्हटलं उपसरपंच आहे का, ते सुद्धा बाहेर आहे. आणि सदस्य आहे का, तर त्यांनी देशमुख दिनेश राठोड सॉरी दिनेश राठोड यांचं नाव घेतलं आणि ते इथे हजर होते. बघायची गोष्ट आहे, सरपंच असो उपसरपंच असो कशा प्रकारे आपला अंग काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे. दहा लाखाचा जो रोड आहे, जवळपास एस्टिमेट प्रमाणे दहा लाखाचा रोड आणि बनवला ऐंशी ते नव्वद मीटर, त्यामध्येही एका व्यक्तीमार्फत तो रोड आणला गेला अशा प्रकारची बतावणी, तेही सदस्यामार्फत. किती मोठा भ्रष्टाचार म्हणावा, किती मोठा घोळ म्हणावा, अशा प्रकारचे जे काम आहे ते किती मोठ्या प्रमाणावर चालू असेल आणि किती मोठ्या प्रमाणावर झाले असेल. श्रीरामपूरचे बरेच भाग हे आपण यापूर्वी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला, यानंतर सुद्धा आपण असेच भाग दाखवण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये सरपंच असो, सदस्य असो, उपसरपंच असो, सचिव असो, चक्क ठेकेदार असो, चुकला तर चुकला आणि आपण त्याला समोर आणला, हे शंभर टक्के आपण करणार म्हणजे करणार. की ठेकेदार आता गायब होण्याच्या पद्धती जे काय तयारीमध्ये आहे, सदस्य ते गायब झालेले आहे. आणि जे सदस्य आहे, सदस्य सुद्धा तिकडे दाखवून द्या एकदा, सदस्य बसून आहे, झूम करून दाखवून द्या थोडंफार. हा जो भ्रष्टाचारयुक्त जो भाग आहे, आधीच श्रीरामपूर जे ग्रामपंचायत आहे तीस लाख रुपयाची रिकव्हरी, जवळपास तीस लाख रुपयाची रिकव्हरी यापूर्वी सुद्धा श्रीरामपूर ग्रामपंचायत मार्फत करण्यात येणार होती. तशा प्रकारचा अहवाल हे चक्क बीडीओ मार्फत जे विस्तार अधिकारी यांच्या मार्फत देण्यात आला होता. त्या प्रकरणाची सुद्धा आणखी समोर काय झालं हे आणखी अद्याप अस्पष्ट आहे. बोल ना.
हे रस्ता डांगे सरांच्या घरापासून चालू होणार होता आणि मनीष सरांच्या घरापर्यंत जाणार होता, पण हा रस्ता पुरी काकांच्या घरापर्यंतच संपला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि समोर आमचे जे घर आहे तिथे डबकं साचते, डबकामध्ये कोणाचा ऍक्सिडेंट झाला तर ज- जबाबदार ग्रामपंचायत राहणार आहे का? आणि त्यानंतर इथे जे समोर नाली बनणार आहे, त्या नालीचं पाणी सगळं रस्त्यावर येते, पण तिथे अजून नाली बनली नाही. आणि ती जिथे वस्ती नाही आहे तिथे नाली बनत आहे आणि जिथे वस्ती आहे तिथे नालीचं नामोनिशान नाही आहे काही. मग यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे ना की बुवा काय होणार बा समोर, पण आमचा रस्ता होणार की नाही?
सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट म्हणजे जे शासन प्रणालीमधले अं, ज्याप्रमाणे मी सांगितलं, सरपंच असो, उपसरपंच असो किंवा सरकारी अधिकारी का असो ना, त्यांना मोठ्या प्रमाणावर ही आर्थिक अ, लूट करण्याची या ना समोर आणताय या आता बोला.
आमच्या इकडचे कलासोना ऑफिसर आहे, बीडीओ साहेब.
बोला ना. हा,
हा, त्याची जबाबदारी आहे सगळं करून घेणे, आहे की नाही?
बरोबर.
हा, ते काय सुविधा नाही, काय नाही. घर टॅक्स भरते, लाईट बिल भरते, ते कसं काय घेऊन जाते ते लाईट बिल ते? मग बाकी सुविधा काऊन नाही करत बा ते? करायला पाहिजेत ना. तेच आमची विनंती आहे की आम्हाला रोड बरोबर करून द्या, सगळं सुविधा द्या आम्हाला.
बघू आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा जे संबंधित व्यक्ती आहे, अधिकारी आहे, यांच्या मार्फत आपल्याला काय रिप्लाय येतो, नेमकं काय कारवाई केली जाते. हा रस्ता आहे, ज्याप्रमाणे आपण बघितलं जर याची जर ट्रेस आपण याचा काही भाग घेऊन जर आपण टेस्ट युनिटला जर पाठवला आपण क्लिनिकला, तर त्यामध्ये पूर्णपणे हे अहवालावर त्या निकषावर खरे उतरणारच नाही. बघू आपण ती सुद्धा कारवाई पार पाडण्याचा एक प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आणि अशाच प्रकारचे जे भाग आहे ते आपल्या समोर आपल्यापर्यंत मांडण्याकरिता आणि आपल्यापर्यंत ते पोहोचले पाहिजे, तुम्हाला नेहमीप्रमाणे दिसले पाहिजे, त्याकरिता तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा the times of Pusad. Cameraman भैया मनवरसह मी ऋषिकेश जोगदंडे.